शिरडोणच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरडोणचं एन एम एम एस परीक्षेत धमाकेदार यश रैत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरडोण एन एम एस निकालाची परंपरा कायम ठेवली या विद्यालयातील तीन विद्यार्थिनी कुमारी सैसाले मनस्वी संदीप कुमारी कोरे श्रद्धा सचिन व कुमारी पाटील प्रवीण या गुणवत्ता यादीत आलेल्या आहेत या वर्षाला याप्रमाणे वर्षात शिष्यवृत्ती मिळेल तर दोन विद्यार्थ्यांची सारथी शिष्यवृत्तीसाठी निवड झाली आहे श्रद्धा काकडे व अनुज उदय सूर्यवंशी यांना प्रत्येकी प्रतिवर्षी नऊ हजार सहाशे रुपये प्रमाणे चार वर्षे शिष्यवृत्ती प्राप्त गुणवत्ता यादीत या विद्यार्थ्यांची निवड झाल्याबद्दल या विद्यार्थी या विद्यार्थ्यांची विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थी व पालक यांचा संयुक्त सत्कार करण्यात आला यावेळी स्थानिक स्कूल कमिटी सदस्य मान्य श्री अविनाश पाटील श्री सुनील बोरगावे सल्लागार समिती अध्यक्ष श्रीत राजेंद्र खोत उपाध्यक्ष श्री तानासाहेब पांधारे सर्व सदस्य माजी विद्यार्थी संघाचे डॉक्टर कुमार पाटील श्री रणजित पुजारी पालक श्रीवसौ संदीप सैसाले मान्य श्री श्रीवसौ सचिन कोरे वसो प्रवीण पाटील डॉक्टर सूर्यवंशी मॅडम सौकाकडे मॅडम सर्व शाळा व्यवस्था शाळा व्यवस्थापन समिती शाळा व्यवस्थापन विकास समिती यांच्या उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला विद्यालयातील पाच विद्यार्थी एन एम एम एस परीक्षेत शिष्यवृत्तीधारक धारक या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक मान्य श्री खरात सर पर्यवेक्षक श्री एस पाटील सर विभागप्रमुख श्री डाके सर मोरे मॅडम खोबरे मॅडम गायकवाड मॅडम व सर्व शिक्षक स्टाफ रमजानशेट बांधार विद्यालय शिरडोंचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा विशेष सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक एस एस पाटील सर यांनी केलं यावेळी डॉक्टर कुमार पाटील माननीय अविनाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे आभार विज्ञान शिक्षक मान्य शेत चौगुलेसर यांनी मांडले याचबरोबर रयत ऑलिम्पियड इयत्ता नवी गुणवत्ता यादीत निवड झालेल्या सृष्टी सुनील गौरव व त्याचबरोबर तिला मार्गदर्शन करणाऱ्या विभाग प्रमुख कुंभारे एस मॅडम सर चौगुले मॅडम सर यांचाही विशेष सत्कार करण्यात आला